आमचे नेते राहुलजी गांधी यांनी आवाहन केलं होतं की मराठवाड्यामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मदतीचा हात द्यावा.
हे जरा मागे.
आणि kolhapur जिल्हा हा दातृत्वासाठी नेहमीच एक पाऊल पुढे टाकणारा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यातून आज हजारो किट्स आम्ही मराठवाड्याकडे रवाना केलेले आहेत. लातूरला पाच गाड्या, त्या ठिकाणी धाराशिवला पाच गाड्या, सोलापूरला पाच गाड्या, नांदेडला पाच गाड्या आणि परभणीला पाच गाड्या या पद्धतीनं गाड्या पाठवलेल्या आहेत. अजून देखील अनेक लोक मदत आमच्याकडे पाठवत आहेत. त्याचे किट्स करून दसऱ्यानंतर पुन्हा काही गाड्या आम्ही मराठवाड्याकडे पाठवू. ज्या ठिकाणी ही मदत पोचणं गरजेचं आहे तिथं पोचवायचं काम काँग्रेसच्या माध्यमातून केलं जाईल. मला आपल्या माध्यमातून लोकांना आव्हान करायचं आहे की आमच्या आव्हानाला आपण प्रतिसाद दिला. जीवनावश्यक वस्तू या प्रचंड प्रमाणात काँग्रेसमध्ये आपण कमिटीमध्ये आणून दिल्या. आता गरज आहे की या विद्यार्थ्यांना दप्तराची गरज आहे, द बॅग्सची गरज आहे, वह्यांची गरज आहे. कृपा करून ज्याला या मराठवाड्याच्या या सगळ्या विषयामध्ये मदत करायची आहे त्यांनी दप्तर आणि वह्या दिल्या तर पुढच्या आठ दहा दिवसामध्ये तेही आम्ही त्या जिल त्या त्या जिल्ह्यामध्ये पोहोचवायचं काम निश्चितपणे करू.
साहेब, खरं तर आपण मोठ्या प्रमाणात आता मदत पोहोचवलेली आहे, मात्र राज्य शासनाकडनं काय अपेक्षा आहे?
नाही, राज्य शासनानं पानं पुसलेले आहेत. शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. शक्तीपीठ रस्ता शहाऐंशी हजार कोटीचा पाहिजे, परंतु शेतकऱ्याला ज्याची शेती उद्ध्वस्त झालेली आहे त्याला मात्र द्यायला पैसे सरकारकडे नाही. आणि म्हणून शेतकरी विरोधी सरकार असलं की या सगळ्या गोष्टी घडतायत. नुसत्या घोषणा झाल्यात, ज्या घोषणा बावीसशे कोटीच्या झाल्या त्या मागचे पैसे द्यायचं काम चालू आहे. या आत्ताच्या पंचनामे अजून पूर्ण व्हायचे, पैसे कधी मिळणार याची शाश्वती नाही. सानुग्रह अनुदान किमान त्या शेतकऱ्याला मिळायला पाहिजे होतं, ते अजून काही ठिकाणी पोचलेलं नाही. आणि म्हणून संपूर्ण उदासीनता या सरकारची मराठवाड्याच्या दृष्टीनं किंवा मराठवाड्याच्या कडे बघण्याची आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
साहेब, उद्धव ठाकरे यांनी ज्याप्रमाणे पीएम केअर फंडातून मदत द्यावी असं त्यांनी मागणी केलेली आहे, तुम्ही त्याच्याकडे कसं बघताय?
पंजाब
नाही, आम्ही म्हणतो ना, शक्तीपीठ सरकार रस्ता रद्द करा. म्हणजे गरज नसलेल्या प्रोजेक्टवर खर्च करण्यापेक्षा शेतकरी स्वतःच्या पायावर उभा राहील त्यासाठी मदतीचा हात द्या. गरज नसलेल्या गोष्टी या राज्यात करण्यापेक्षा आज शेतकरी अडचणीत आहे त्याला हातभार लावा, सहकार्य करा, अशी आमची अपेक्षा.
बिहारकडे थेट बिहारला थेट पैसे मदत केल्या महिलांसाठी, मात्र आजच्या घडीला महाराष्ट्राकडे बघायला केंद्राकडे वेळ नाहीये, कसं
तर सरकार वेळ काढूपणा करतोय.
नाही नाही, हे प्रत्येक गोष्ट ही निवडणुकीशी निगडीत आहे.
बघताय?
भाजपची कुठलीही घोषणा ही निवडणुकीशी निगडीत असते आणि म्हणून कदाचित जिल्हा परिषदच्या निवडणुकाच्या आचारसंहिता लागायच्या आधी घोषणा होईल.
सरकार वेळ काढूपणा करत आहे.
नाही, तेच ना, निवडणुकीच्या आचारसंहितेच्या आधी कदाचित घोषणा होईल. आम्ही जी मागणी करतोय पन्नास हजारच्या वर हेक्टरी द्यावं, ती मागणी कदाचित निवडणुका जाहीर व्हायच्या आधी दोन दिवस सरकार करेल, जेणेकरून निवडणुकीला सामोरं जाताना आम्ही काहीतरी केलं हे दाखवायचा केविलवाना प्रयत्न असेल. परंतु ज्यावेळी अश्रू पडत होते त्यावेळी अश्रू पुसायला सरकार आलं नव्हतं. एखादा मंत्री जिल्ह्यात कुठल्या ठाण मारून बसलेला आहे का ते आपल्याला चित्र पाहायला मिळत नाही. सगळे येतात आणि जातात अशी परिस्थिती आहे. म्हणून सरकारची अनास्था या संदर्भातली स्पष्टपणे लोकांच्या समोर दिसून आली.
साहेब.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.